नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला व कृ जोशी यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला व कृ जोशी यांनी लिहिलेली एक कथा सादर करत आहे. त्या कथेचं नाव आहे खून मीच केला. हवालदार राणेंनी मोठी जांभई दिली. झोपेच्या अभावी डोळे चुरचुरत होते. रात्रीचा दोन वाजण्याचा सुमार होता. सर्व दुनिया निद्रिस्त होती. यावेळी जागृत राहणाऱ्या दोनच जमाती, पोलीस आणि गुन्हेगार. हवालदार राणे नाईट पेट्रोलिंग करणाऱ्या शिपायांवर देखरेख करण्यासाठी सायकलवरून पुण्याच्या निर्जन रस्त्यावरून फेरी मारत होते. येरवडा भागात हिंडून आल्यावर बंड गार्डन पुलावरून जात असताना त्यांना विडी ओढण्याची तलफ झाली. तो सायकलवरून उतरला, सायकल स्टँडवर उभी केली. तोंडात विडी धरून काड्यापेटीतून काडी काढून ती पेटवण्याच्या प्रयत्नात असताना त्यांची नजर सहज पुणे कॉर्पोरेशनच्या मिणमिणत्या विजेच्या दिव्याच्या प्रकाशात पसरलेल्या पुलावरील रस्त्याकडे गेली. पुलाच्या मध्यभागी एक निळ्या रंगाची मोटर कार उभी होती. तिची डिक्की उघडी होती व त्या डिक्कीतून झब्बा व पायजमा घातलेले दोन इसम एक पोते बाहेर काढत होते. त्यांनी घाईघाईने ते पोते पुलाच्या कठाड्यापर्यंत नेले व ते वर उचलून पुलाखालून वाहणाऱ्या नदीच्या पाण्यात फेकून दिले. हा सर्व प्रकार काही क्षणात झाला. हवालदार राणे विस्फारित डोळ्यांनी हा प्रकार पाहत असताना त्याच्या बोटांना पेटलेल्या काडीचा चटका बसला. त्याने ती काडी झटकन टाकली. काहीतरी संशयास्पद घडले आहे याची जाणीव हवालदार राणेंना झाली व त्याने शर्टाच्या खिशातील शिटी वाजवण्यासाठी तोंडात ठेवली. पण नंतर तो विचार बदलून त्यानं आपल्या सायकलवर टांग मारली व ती त्याने मोटारच्या दिशेने पळवली. पण त्याचा काही उपयोग झाला नाही. पोते नदीत फेकून देताच त्या इसमांनी पळत पळत मोटारीत प्रवेश केला. मोटारचे इंजिन चालूच ठेवलेले असावे, कारण ते दोघे बसताच मोटारीनं एकदम वेग घेऊन ती नाहीशी झाली. सायकलवरून तिचा पाठलाग करणे हवालदार राणेला अशक्य होते. हवालदार राणे मोटार ज्या ठिकाणी उभी होती त्या जागी सायकल थांबवून खाली उतरला व हातात टॉर्च घेऊन त्यांनी या जागेचे निरीक्षण केले. रस्त्यावर मोठे मोठे काळसर डाग पडले होते. ते रक्ताचे होते हे राणेच्या अनुभवी नजरेने ओळखले. त्यांनी आजूबाजूस फिरणाऱ्या पोलिसांना इशारा देण्यासाठी शिटी वाजवली. दुसऱ्या दिवशी सायंकाळी फौजदार माने इन्स्पेक्टर प्रधानांना आपल्या तपासकामाचा रिपोर्ट बंड गार्डन पोलीस ठाण्यात देत होते.
हवालदार राणेंनी पहाटे अडीच वाजता मी येरवडा पोलीस चौकीवर ड्युटीवर असताना पुलावरच्या त्यांनी बघितलेल्या घटनेचा रिपोर्ट केला. मी दोन उत्तम पोहणाऱ्यांना घेऊन नदीकडे गेलो. सुदैवानं पुलाच्या खाली नदीचं पाणी फारसं खोल नव्हतं. त्या दोघांनी पाण्यात तासभर बुड्या मारण्याचा खटाटोप केल्यानंतर त्यापैकी एकाच्या पायाला पाण्याच्या तळाशी असलेल्या चिखलात रुतलेलं पोतं लागलं. मग दोघांनी खोल बुडी मारून ते पोतं वर आणलं आणि नदीच्या काठावर ठेवलं. पोत्याचं तोंड दोऱ्यांनी करकचून बांधलेलं होतं. मी पंचासमक्ष दोऱ्या सोडल्या. अपेक्षेप्रमाणे त्यात मुडदा निघाला. एक तरुण आणि देखणा पुरुष. अंगावर जखमा दिसल्या? इन्स्पेक्टर प्रधानांनी विचारलं. मी बॉडी नीट तपासली. त्याच्या अंगात एक खाकी बुशकोट, खाकी पॅन्ट, आत गंजी फ्रॉक, चड्डी असा पोशाख होता. पायात मात्र काहीच नव्हते. सर्व कपडे रक्ताने व पाण्याने पूर्ण भिजून गेले होते. त्यामुळे प्रथम जखम कुठे झाली ते ध्यानात येईना. कपडे काढून टाकल्यावर दिसलं की त्याच्या अंगावर एकच जखम होती. ती पाठीवर व खोल होती. जखमेची लांबी अवघी दोन इंचाची होती, पण खोली मात्र सात इंच होती. अतिशय तीक्ष्ण हत्याराने घातलेला तो घाव होता. बस एकच घाव, पण तो प्राणघातकी होता. मैताचं नाव समजलं? साहेब, त्या माणसाच्या अंगावरील कपड्यावरून आणि विशेषतः बुशकोटाच्या मोठाल्या पितळी बटनांवरून तो वॉचमन असावा असा मी अंदाज केला. अखेर तो बरोबर ठरला. मी त्याचे फोटो घेतले होते. त्याच्या फोटोकॉपीज घेऊन मी ते दोन तीन हुशार हवालदारांजवळ दिले व त्यांना वॉचमनकडे चौकशी करण्यास सांगितले. बरेचसे वॉचमन रेल्वे स्टेशनजवळच्या झोपडपट्टीत राहतात. तिथं हवालदार देशमुख गेला होता. त्यानं त्या मयत इस्माचा फोटो तिथल्या काही जणांना दाखवला. त्यापैकी एकानं, करण सिंगने, तो फोटो लगेच ओळखला. त्याच्या जवळच्या खोलीत राहणाऱ्या वॉचमनचा होता. त्याचं नाव चरण सिंग. तो कोरेगाव पार्कमधल्या पाचशे अकरा नंबरच्या बंगल्यात नोकरीला होता. चरण सिंग त्याच्या खोलीत एकटाच राहत होता आणि त्या खोलीला कुलूप होतं. हे उत्तमच झालं माने, नाहीतर अशा फेकून दिलेल्या प्रेताच्या बाबतीत त्याची ओळख शोधणं फार कठीण असतं. तुम्ही हा मयत चरण सिंग नोकरी करत होता त्या जागी चौकशी केलीच असेल? होय साहेब, फौजदार तत्परतेने म्हणाले. पाचशे अकरा नंबरचा बंगला आबासाहेब घोरपडे यांचा आहे. आबासाहेब हे मूळचे बार्शीचे जमीनदार. आता गेली सहा वर्ष बार्शीचा जमीन जुमला विकून ते पुण्याला स्थायिक झालेत. त्यांनी हा बंगला विकत घेतला आहे. बंगला फार मोठा आणि सुरेख आहे, पण त्यात राहणारी दोनच माणसं, एक आबासाहेब आणि त्यांची बायको मोहिनी. आबासाहेब पन्नाशीच्या वर आहेत, तर बायको त्यांच्या मानाने फार तरुण आहे. त्या जोडप्याला मूलबाळ नाही. त्यामुळे एवढा विस्तीर्ण बंगला व बागेसाठी त्यांनी गेले वर्षभर याच चरणसिंगला राखणीला नेमलं होतं. तो रात्री नऊच्या सुमारास यायचा व सकाळी सातला परत जायचा.
काल रात्री तो ड्युटीवर आला होता? हो, आला होता. आबासाहेबांचा माळी रंगनाथ बंगल्याच्या आवारातल्या नोकराच्या खोल्यांपैकी एका खोलीत राहतो. त्याचा मी जबाब घेतलाय. त्यानंच सांगितलं, पण सकाळी मात्र त्यानं चरणसिंगला पाहिलं नाही. अच्छा, म्हणजे हा खून चरणसिंग रात्री ड्युटीवर असताना झालाय, इन्स्पेक्टर प्रधान विचार करत म्हणाले. रंगनाथ शिवाय बंगल्याच्या आवारात आणखीन कोण राहतं? रंगनाथची विधवा बहीण कमला. ती दिवसा बंगल्यावर कामाला असते. चरणसिंगचं कोणाशी भांडण, शत्रुत्व वगैरे असं काही? नाही साहेब, आतापर्यंत तपासात तरी तसं काही आढळून आलं नाही, फौजदार मान्यांनी सांगितलं. पण साहेब, एक विशेष गोष्ट मला आपल्या नजरेस आणायची आहे. हा, ती कोणती? चरणसिंगच्या रक्ताने माखलेल्या कपड्यांची तपासणी मी केली. त्याच्या बनियनवर त्याला वार बसला त्याच जागी व त्याच आकाराची खूण आहे. हा, ते स्वाभाविक आहे. हत्याराचे पाते बनियनमधून घुसले असेल. मग साहेब, त्याच्या खाकी बुशकोटवर त्याच जागी तशीच चीर पडायला हवी. अगदी बरोबर, पण प्रत्यक्षात तसं नाहीये. त्याचा बुशकोट कुठेही फाटलेला नाही, फौजदार माने म्हणाले. तुमचं म्हणणं माझ्या लक्षात आलं माने. चरणसिंगच्या पाठीत सुरा किंवा तसलंच काही हत्यार खुपसलं गेलं तेव्हा त्याच्या अंगात फक्त बनियन होता, पण शर्ट नव्हता. हा शर्ट त्याला वार केल्यानंतर चढवण्यात आलाय, असा तुमचा तर्क? बरोबर साहेब. म्हणजे चरणसिंग खून झाला तेव्हा राखणीचं काम करत नव्हता हे उघड दिसतंय. याचा अर्थ असा की या प्रकरणात गुंतागुंत दिसते. माने, तुम्ही मला सांगितलं की चरणसिंगची खोली रेल्वे स्टेशनच्या झोपडपट्टीत आहे व तिला कुलूप होतं, बरोबर ना? हो साहेब, पण मी त्या खोलीचा पंचनामा केला. खोलीत अनपेक्षित असं काही आढळलं नाही. चरणसिंगचे कपडे, खाट, स्वयंपाकाची भांडी वगैरे, त्याच्या मालक मालकिणीचा एकत्र फोटो, त्याच्या उत्तर प्रदेशात राहणाऱ्या बापाची पत्र, एवढंच. दोन गोष्टींनी मला थोडंसं घोटाळ्यात पाडलंय साहेब. असं? कोणत्या त्या? एक म्हणजे चरणसिंगचं बँकेचं पासबुक. त्यात गेल्या वर्षात अकरा हजार रुपये शिल्लक दाखवली आहे. हा, जरा आश्चर्य वाटण्यासारखं आहे. त्याच्या चारशे रुपये पगारातून ही शिल्लक नाही हे उघड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या ट्रंकेत एका डबीत एक हिऱ्याची अंगठी मिळाली. अंगठीचा हिरा मूल्यवान आहे. मी जवाहिऱ्यांकडून पारख करून घेतली. त्या हिऱ्याची किंमत तीन हजार रुपये असावी. हम्म, याचा अर्थ असा दिसतोय की वॉचमनच्या नोकरीशिवाय काहीतरी वेगळा धंदा हा करत असावा. प्रथम तुम्ही आबासाहेबांना ती अंगठी दाखवा व त्यांच्याजवळ बारकाईने चौकशी करा. हा चरणसिंग बंगल्यात चोरी करत असेल. चरणसिंगच्या हाताचे ठसे घेतले असतीलच तुम्ही. ते फिंगरप्रिंट ब्युरोला पाठवा. कोणी सांगावं, हा चरणसिंगही पूर्वी शिक्षा झालेला माहितगार गुन्हेगार असेल.
इन्स्पेक्टर प्रधान व फौजदार माने यांची ही चर्चा चालू असताना कृष्णा शिपाई आत शिरला व सलाम करून म्हणाला, साहेब, बाहेर आबासाहेब घोरपडे नावाचे गृहस्थ आलेत. ते म्हणतात मला इन्स्पेक्टर प्रधान साहेबांना भेटायचं आहे. इन्स्पेक्टर प्रधानांनी फौजदार मान्यांकडे साभिप्राय नजरेने पाहत म्हणाले, हा ठीक आहे कृष्णा, त्यांना ताबडतोब पाठवून दे. थोड्याच वेळात बंद गळ्याचा काळा कोट, पांढरे शुभ्र व तलम धोतर नेसलेल्या आबासाहेबांनी प्रवेश केला. आबासाहेब पन्नाशीला पोचले असावेत, पण त्यांचा गौरवर्णीय चेहरा कांतिमान होता. डोक्याचे केस सफेद पण दाट व निगापूर्वक मागे वळलेले होते. जेवणी पातळ, नाक काहीसे गोबरे व चेहरा एकदम जनानी थाटाचा होता. ते उंचीने मध्यम व बांध्याने स्थूल होते. या आबासाहेब, नमस्ते. प्रधानांनी त्यांचे स्वागत केले. खरं म्हणजे आपण इथे येण्याची तकलीफ घ्यायचं काही कारण नव्हतं. मी किंवा फौजदार माने मुद्दामून आपल्याला भेटायला येणार होतो. बसा ना. आबासाहेब खुर्चीवर बसले. त्यांनी खिशातून फिकट गुलाबी रुमाल काढून आपला चेहरा टिपायला सुरुवात केला. त्यांची ती एक लकब असावी. आबासाहेब, आपल्या वॉचमनचा चरणसिंगचा खून झालाय. त्याच्याविषयी मला थोडी माहिती हवी आहे. तो आपल्याकडे नोकरीला आला कसा? मी वॉचमनच्या जागेसाठी वर्तमानपत्रात जाहिरात दिली होती. ती वाचून अनेक लोक माझ्याकडे आले होते. मी त्यातून चरणसिंगची निवड केली. किती दिवस होता तो आपल्या नोकरीत? एक वर्ष तरी होताच. त्याची वर्तणूक कदाचित आपल्याशी त्याचा फारसा संबंध येत नसेल, पण घरच्या नोकर माणसांकडून कळलं असेल. तुम्ही म्हणता ते खरं आहे प्रधान साहेब. महिना अखेर पगारासाठी फक्त तो माझ्यापुढे यायचा. त्याचं बोलणं वागणं अदबशीर होतं, एवढंच मी म्हणू शकेन. त्याचा बंगल्यात वावर असायचा का? थोडाफार असेलही. नोकर माणसं त्याला चहाला बोलवायची. ड्युटीचा टाईम नसेल तर गप्पा गोष्टी चालायच्या. पण त्याबद्दल मी जास्त काय सांगू? ते बरोबर आहे आबासाहेब. मला एक प्रश्न आहे. आपल्या बंगल्यात अलीकडे कधी लहान मोठ्या चोऱ्या झाल्या होत्या का? इन्स्पेक्टर प्रधानांनी हा प्रश्न विचारताना फौजदार मानेंना काही इशारा केला. ते उठून खोलीबाहेर गेले. आबासाहेब इन्स्पेक्टर प्रधानांचा हा प्रश्न ऐकून विचारात पडल्यासारखे झाले. त्यांनी रुमालाने आपला चेहरा टिपायला सुरुवात केला. चोऱ्या माझ्या बंगल्यात? प्रधान साहेब, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण घरचा कारभार मी सर्वस्वी माझ्या बायकोवर, मोहिनीवर सोपवला आहे. घरातला कारभार ती सांभाळते. अर्थात काही विशेष घडलं असेल तर ती मला सांगते, पण तिने मला कधी अशा चोऱ्यांबद्दल सांगितलेलं नाही. मला वाटतं तुम्हाला काहीतरी चुकीची माहिती मिळालेली असावी. ते आपणच सांगू शकाल आबासाहेब. फौजदार माने खोलीत परत प्रवेश करत म्हणाले. त्यांच्या हातात एक डबी होती. ती त्यांनी आबासाहेबांसमोर टेबलावर ठेवून तिचे झाकण उघडले. ही अंगठी पहा आबासाहेब, ही चरणसिंगच्या ट्रंकेत मिळाली. ही एवढी किमती वस्तू त्याच्याकडे आली कशी काय?
ही तुमची तर नाही ना? आबासाहेबांनी ती अंगठी हातात घेऊन न्याहाळली. त्यांच्या कपाळावर नकळत घर्मबिंदू उभे राहिले. त्यांनी रुमालाने ते टिपले. थोड्या वेळाने ते म्हणाले, ही अंगठी मौल्यवान आहे खरं, हा खडाच तीन हजार रुपयाचा असेल, पण ही माझीही नाही, माझ्या घरची पण नाही. त्यांनी ती अंगठी असलेली डबी बंद केली. आता प्रधान साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारू का? हे काय विचारणं झालं का आबासाहेब? आपण आल्यापासून आम्हीच आपल्यावर प्रश्नाचा भडीमार चालवलाय. माफ करा आबासाहेब, इन्स्पेक्टर प्रधानांनी दिलगिरीच्या स्वरात म्हटलं. आपण स्वतः इथे आला त्याचं कारणही मी अजून विचारलेलं नाही आणि I am really sorry. हा, विचारा आपला प्रश्न. चरणसिंग हा माझा नेक वॉचमन होता. त्याचा असा खून का आणि कोणी केला? आबासाहेब, आपला प्रश्न साधा आहे, पण त्याचं उत्तर आत्ता माझ्याकडे नाही. चरणसिंगला कोणी दुश्मन नव्हता की जो त्याची अशी हत्या करेल. अशी दुश्मनी असण्याचं कारण काही दिसत नाही, फौजदार मान्यांनी उत्तर दिलं. आबासाहेबांनी आपल्या गळाबंद कोटाची दोन बटणं उघडली व उजवा हात आतील खिशात घालून एक जाडसा लखोटा बाहेर काढला. त्या लखोट्यात एक फोटो होता. ऐटीत फेटा बांधलेला चरणसिंग व एका तरुण स्त्रीचा एकत्र असा फोटो होता. मी काही पोलीस अधिकारी नाही ना मला तुमच्या तपासकामाची माहिती, आबासाहेब म्हणाले. पण मला वाटतं की चरणसिंगचं व कोणाचं वैर असेल तर ते या स्त्रीवरून असणं शक्य आहे. म्हणजे ही बाई कोण आहे तुम्हाला माहीत आहे आबासाहेब? माहीत नसायला काय झालं? ही आमच्या माळ्याची विधवा बहीण. हिच्या वर्तनाचा बोबाटा असल्याचं आमच्या मिसेस कधीतरी सांगायच्या, पण मी तिकडे लक्ष दिलं नाही. आबासाहेब, हा फोटो तुमच्याकडे कसा काय आला? चरणसिंग खाजगी कपडे घालून बंगल्यात यायचा. ते कपडे एका पेटीत ठेवायचा व वॉचमनचा ड्रेस चढवायचा. ड्युटी संपल्यावर तो ड्रेस पेटीत ठेवायचा. ही पेटी बंगल्याच्या मागील वरांड्यात आहे. आजचा हा भयानक प्रकार झाल्यावर मी ती पेटी पाहिली, त्यात हा फोटो सापडला. आबासाहेब, इन्स्पेक्टर प्रधान म्हणाले, तुमच्यामुळे आज प्रथमच या तपासकामाला काही दिशा मिळते. कृपा करून हा फोटो आमच्याजवळ राहू द्या. ठीक आहे, आबासाहेब खुर्चीवरून उठत म्हणाले, माझी इच्छा एवढीच की या प्रकरणातला गुन्हेगार ताबडतोब शोधला जावा. आज राखणदाराला मारलं, उद्या मालकालाही मारतील. बरं आहे, नमस्ते.